वेळेत बस येत नसल्याने शाळकरी विद्यार्थ्यांनी केला रास्ता रोको. वेळीच बस न आल्याने विद्यार्थ्यांचे होत आहे शैक्षणिक नुकसान. आष्टी शहीद तालुक्यातील बोरगव्हाण व पंचाळा या ग्रामीण गावातील विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्याकरिता आष्टी येथे येत असतात. वेळीच बस येत नसल्याने विद्यार्थ्यांनी केले बोरगव्हाण बस स्टॉपवरच रास्ता रोको. सविस्तर वृत्त असे की बोरगव्हाण आणि पंचाळा येथील विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्याकरिता दररोज आष्टी येथे लोकमान्य व हुतात्मा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये येत असतात. नियमित बस येत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या बसेस शाळेच्या वेळेवर येत नसल्याने विद्यार्थ्यांना तासनतास बसची वाट पाहत बसावी लागते. वेळीच बस येत नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेत येण्याकरिता कधी एक ते दीड तास लेट यावं लागतं. त्यात विद्यार्थ्यांना अर्धी शाळा करून परत जावं लागते. त्यामुळे बोरगव्हाण पंचाळ्यातील पन्नास ते साठ विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून आज दिनांक तीन डिसेंबरला परिवहन मंडळाची बस साडेबारा वाजता बोरगव्हाण आली असता विद्यार्थ्यांनी बस स्टॉपवरच एस टी बसच्या आडवे होऊन रस्त्यावर गोटे टाकून रास्ता रोको केलाय. बस वेळाने येत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठी चीड निर्माण होत आहे. त्यामुळे परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन वेळेवर बस पाठवावी, अन्यथा पुन्हा आंदोलन करून रास्ता रोको करण्यात येईल, विद्यार्थ्यांनी म्हटले. Naresh Bhargav, Sahasik news twenty four, Ashti Shahid.